नमस्कार, मी प्रवीण महाजन न्यूज कॉर्नरमध्ये आपलं हार्दिक स्वागत करतो. मित्र हो, सध्या महाराष्ट्रात विधानसभा निवडणुकीची रणधुमाळी सुरू आहे. प्रचार अत्यंत सर्वत्र जोरात सुरू आहे. आज आपल्या एरंडोल शहरामध्ये भगवान आसाराम महाजन उर्फ भगवान भाऊ पाटील महाजन यांची दणदणीत जाहीर सभा आयोजित केलेली आहे. सभेचं स्थळ आहे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, महात्मा फुले यांच्या या पुतळ्याजवळ. या ठिकाणी या सभेला प्रसिद्ध वक्ते आकाश पाटील पुणे यांचंही मार्गदर्शन आहे. एरंडोल शहर तालुक्यातील, पारोळा तालुक्यातील आणि भडगाव तालुक्यातील लोकांनी या सभेला उपस्थित राहावे. भगवान भाऊ महाजन यांच्यावर प्रेम करणाऱ्या प्रत्येकानं या बैठकीला यावे, कारण भगवान भाऊ महाजन ही व्यक्ती बहुजनांचा आवाज आहे आणि हा बहुजनांचा आवाज आपल्याला विधानसभेमध्ये पाठवायचा आहे. यासाठी आपण आज सायंकाळी 7 वाजेला डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर पुतळ्याजवळ यावं आणि या सभेचा जो गोषवारा आहे, या सभेत येऊन भाऊंची ताकद वाढवावी, एवढी मी सर्वांना विनंती करतो. धन्यवाद.